नमस्कार मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस महाडीबीटी या शेतकरी योजनेमध्ये अ, प्रमाणित बियाणे शंभर टक्के अनुदान घटकाचा लाभ घेण्यासाठी पुन्हा एकदा मुदतवाढ झालेली आहे. शंभर टक्के प्रमाणित बियाणे, त्याच्यामध्ये सोयाबीन, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी, भात इत्यादी बियाणांचा समावेश आहे. तर ही अ, काही तांत्रिक अडचणीमुळे काही शेतकरी बांधवांना या महाडीबीटी पोर्टलवरती शंभर टक्के अनुदानावर बियाणे मिळवण्यासाठी अर्ज करता आले नाही. त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे की दोन जून दोन हजार पंचवीस पर्यंत शंभर टक्के अनुदानावर बियाणे या घटकासाठी अर्ज करण्यासाठी महाडीबीटी पोर्टल हे एकदम व्यवस्थित चालत आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी या महाडीबीटी पोर्टलवरती शंभर टक्के अनुदानावर बियाणांचा लाभ घ्यावा आणि या पोर्टलवर दोन जून दोन हजार पंचवीस पर्यंत अ, आपला अर्ज सादर करायचा आहे. आणि बियाणांची सोडत आहे तो तीन ते पाच जून दरम्यान बियाणाची सोडत लागणार आहे. तसेच या महाडीबीटी पोर्टलवरती प्रथम येणाऱ्यास प्राधान्य, म्हणजे प्रथम अर्ज भर- भरणाऱ्यास प्राधान्य देण्यात आले आहे. त्यामुळे लवकरात लवकर शेतकरी बांधवांनी अर्ज भरून घ्यावा ही विनंती. धन्यवाद.